Jalgaon Jamod तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील वीज वितरण केंद्रात एक अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आलाय. उपकार्यकारी अभियंता बहिरोद्दीन सैफुद्दीन चौभारेवाले यांनी याच कार्यालयातील वरिष्ठ तंत्रज्ञ रोहित देविदास वानखडे यांना अश्लील शिवीगाळ करत मारहाण केल्याची तक्रार 10 जुलैला जळगाव जामोद पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 10 जुलैला पिंपळगाव काळे सर्कलच्या सर्व विद्युत कर्मचाऱ्यांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत उपकार्यकारी अभियंता चौभारेवाले यांनी थकीत वीज बिल वसुलीसाठी सर्वच कर्मचाऱ्यांना धारेवर धरले. यावेळी त्यांनी तक्रारदार वरिष्ठ तंत्रज्ञ रोहित वानखडे यांनाही थकीत वीज बिल वसुली संदर्भात विचारणा केली. यावर रोहित वानखडे यांनी पावसाळ्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील आणि गावठाणातील विद्युत फॉल्टच्या तक्रारी मोठ्या प्रमाणावर सुरू असल्यानं तसेच विद्युत दुरुस्तीच्या कामांमुळे वीज बिल वसुलीचं टार्गेट पूर्ण होऊ शकलं नाही असं स्पष्टीकरण दिलं. मात्र वानखडे यांच्या स्पष्टीकरणावर समाधान न झाल्यानं उपकार्यकारी अभियंता चौभारेवाले यांनी सर्वांसमोरच रोहित वानखडे यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करत जीवे ठार मारण्याची धमकी दिली आणि मारहाण केली. या गंभीर प्रकरणी वरिष्ठ तंत्रज्ञ रोहित देविदास वानखडे यांच्या तक्रारीवरून उपकार्यकारी अभियंता बहिरोद्दीन सैफुद्दीन चौभारेवाले यांच्याविरुद्ध जळगाव जामोद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे वीज वितरण कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून प्रकरणाच्या पुढील तपासाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. प्रतिनिधी संजय दांडगे, NTV news Marathi, Jalgaon Jamod, Buldhana.